एक महत्त्वाची बातमी, निवडणुकीला कोणतीही स्थगिती नाही असं सुप्रीम कोर्टानं म्हटलेलं आहे. निवडणुकीला कोणतीही स्थगिती नाही असं सुप्रीम कोर्टानं स्पष्ट केलेलं आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहताय, 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेली आणि त्या संदर्भातली महत्त्वपूर्ण सुनावणी सुप्रीम कोर्टामध्ये सुरू असताना युक्तिवाद करण्यात आला आणि आता सुप्रीम कोर्टाने म्हटलंय की निवडणुकीला कोणतीही स्थगिती नाही, नगर परिषद नगरपालिका निवडणुका ठरलेल्या वेळेमध्ये होणार असं कोर्टानं आता स्पष्ट केलंय. निवडणुकीला कोणतीही स्थगिती नाही असं सुप्रीम कोर्टाने निर्देश दिलेले आहेत. 57 नगरपालिका आणि नगरपंचायतींमध्ये मतदानासंदर्भात नेमकं काय होणार याकडे सगळ्यांच्या नजरा लागलेल्या होत्या. मात्र आता या निवडणुका वेळेत होणार आहेत, या निवडणुकांना स्थगिती नाही असं कोर्टानं म्हटलंय. नगर परिषद नगरपालिका निवडणुका या ठरलेल्या वेळेमध्येच होणार असं कोर्टानं म्हटलेलं आहे. महत्त्वाची बातमी आताच्या घडीची आपण पाहताय. सुप्रीम कोर्टानं महत्त्वपूर्ण निर्देश जे आहेत ते या ठिकाणी दिलेले आहेत. 246 नगर परिषदा, 42 नगरपंचायती या संदर्भात 2 डिसेंबरला मतदान होत आहे आणि त्यातील 57 ठिकाणी आरक्षण मर्यादा ओलांडली गेली आणि यात 40 नगर परिषदांचा समावेश आहे. मात्र आता या निवडणुका ठरलेल्या वेळेतच होणार आहेत असं कोर्टाकडून स्पष्ट निर्देश देण्यात आलेले आहे. सुप्रीम कोर्टामध्ये जानेवारीमध्ये पुन्हा सुनावणी होणार आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहताय, या निवडणुकांना कुठल्याही प्रकारची स्थगिती नाही असं कोर्टानं स्पष्ट केलेलं आहे. निवडणूक प्रक्रिया सुरू राहणार असं कोर्टानं म्हटलंय. नगर परिषद नगरपालिका निवडणुका या ठरलेल्या वेळेमध्येच होणार. Supreme Court जानेवारीमध्ये आता पुन्हा सुनावणी घेणार आहे. प्रमोद जगताप आमचे प्रतिनिधी अधिक माहिती देतील. प्रमोद, कोर्टात काय घडलं?
ऋषाली, खरं तर राज्यातील जनतेसाठी हा खूप मोठा दिलासा आहे असं आपल्याला एक प्रकारे म्हणता येणार आहे. कारण ज्या निवडणुका सध्या राज्यामध्ये सुरू आहेत, म्हणजे पंचायत, नगरपंचायत आणि नगर परिषदेच्या ज्या निवडणुका सुरू आहेत त्या निवडणुका तशाच पद्धतीने सुरू राहतील अशा पद्धतीचे निर्देश सुप्रीम कोर्टानं दिलेले आहेत. सुप्रीम कोर्टानं असंही म्हटलेलं आहे की ह्या निवडणुका ज्या सुरू आहेत त्या निवडणुकामध्ये ज्या 57 ठिकाणी आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेलेली आहे, म्हणजे 40 आणि 17 या टोटल 57 ठिकाणी आरक्षणाची मर्यादा ज्या ज्या ठिकाणी ओलांडली गेलेली आहे ती सगळी ठिकाणं अंतिम निकालासाठी बांधील असतील. म्हणजे जर कोर्टानं काही निर्णय पुढे दिला तर त्यावेळी या सगळ्या 57 ठिकाणी तो निर्णय कोर्टाचा बांधील असेल अशा पद्धतीचे देखील निर्देश आज कोर्टानं दिल्याचं बघायला मिळालं. खरं तर खूप दोन्ही बाजूनी युक्तिवाद झाला. राज्य सरकारच्या वतीनं हे सांगितलं गेलं की कशा पद्धतीनं आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेलेली आहे. हे सांगत असतानाच कोर्टानं आता स्पष्ट केलेलं आहे की 21 जानेवारी 2026 रोजी पुढील सुनावणी होईल आणि त्या सुनावणीमध्ये ब्रॉडर पद्धतीनं आपण चर्चा करू असंही कोर्ट म्हणालेलं आहे. त्यामुळं राज्यामध्ये सध्या ज्या पद्धतीच्या निवडणुका पंचायत, नगरपंचायत आणि नगरपालिकेच्या निवडणुका सुरू राहतील त्या तशाच पद्धतीनं सुरू राहणार आहेत. दुसरा महत्त्वाचा मुद्दा ऋषाली, महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकाबाबत देखील कोर्टानं हेच स्पष्ट केलेलं आहे की जर राज्य निवडणूक आयोगानं जिल्हा परिषद आणि पंचायत महानगरपालिकेच्या निवडणुकीची घोषणा केली तर त्यांना देखील अंतिम निर्णयाला राज्य निवडणूक आयोग बांधील असेल. म्हणजे ज्या पद्धतीनं 57 ठिकाणी ज्या ठिकाणी आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेलेली आहे त्या ठिकाणी जशा पद्धतीनं त्या 57 ठिकाणं कोर्टाच्या निर्णयासाठी बांधील असतील तशाच पद्धतीनं महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेसाठी देखील राज्य निवडणूक आयोग हा बांधील असेल अशा पद्धतीचे देखील निर्देश कोर्टानं दिल्याचं बघायला मिळालं. कोर्टानं आता असंही कोर्ट वृषाली म्हणालं युक्तिवादादरम्यान की आता नगरपंचायत आणि नगरपालिकेच्या निवडणुका ड्यू आहेत. 2 डिसेंबर रोजी त्या ठिकाणी निवडणूक पार पडते. असं असताना निवडणूक प्रक्रिया थांबवणं योग्य नाही अशा पद्धतीची देखील भूमिका न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी सुनावणीवेळी मांडल्याचं आपल्याला बघायला मिळालं. त्यामुळं राज्यातील जनतेसाठी जे निवडणूक लढवत आहेत त्यांच्यासाठी हा कोर्टानं दिलेला मोठा दिलासा आहे असं आपल्याला म्हणावं लागणार आहे. कारण वृषाली, हेच बोललं जात होतं की निवडणुकीसाठी राज्यातील निवडणुकींवरती टांगती तलवार कायम असल्याचं आपल्याला बघायला मिळालेलं होतं. मात्र सुप्रीम कोर्टाच्या आजच्या निर्णयानं ती टांगती तलवार काही प्रमाणामध्ये कमी झाली असं म्हणायला निश्चित पद्धतीने चान्स आहे. मात्र असं असताना 57 ठिकाणी ज्या ठिकाणी आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेलेली आहे त्या 57 ठिकाणी अजूनही 57 ठिकाणी अजूनही त्या उमेदवारांवरती टांगती तलवार असेल. मात्र त्यासाठी कोर्टानं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की फक्त ते बांधील राहतील कोर्टाच्या अंतिम निर्णयासाठी. त्यामुळं 21 जानेवारी 2026 रोजी कोर्टामध्ये सुनावणीवेळी निर्णय काय होतो हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. पण आजच्या कोर्टाने एक प्रकारे टांगती तलवार राज्यातील निवडणुकींची काढलेली आहे असं आपल्याला म्हणता येणार आहे. वृषाली,
प्रमोद, या ठिकाणी आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे 31 जानेवारी 2026च्या अगोदर सर्व निवडणुका पूर्ण करण्याचे आदेश कोर्टाकडून देण्यात आलेले होते, त्या संदर्भातले निर्देश होते. आता 21 तारखेला सुनावणी होते, मग पुढच्या निवडणुकांचं नेमकं कसं असेल? राज्य निवडणूक आयोगाकडून या संदर्भात काही स्पष्टता कोर्टामध्ये देण्यात आलेली आहे का?
हा वृषाली, अगदी राज्य निवडणूक आयोगाकडनं कोर्टानं बांधूनच घेतलेलं आहे आज युक्त सुनावणीवेळी. कारण कोर्टानं स्पष्ट केलेलं आहे की आम्हीच तुम्हाला सांगितलेलं होतं की 31 जानेवारी 2026 पर्यंत सगळ्या राज्यातील निवडणुका ज्या आहेत त्या पूर्ण झाल्या पाहिजेत, हे कोर्टानंच अगोदर सांगितलं होतं. आणि कोर्ट आज असंही म्हणालं की निवडणूक प्रक्रिया थांबवणं योग्य नाही. त्यामुळं आता ज्या नगरपंचायत आणि नगर परिषदाची निवडणुका सुरू आहेत त्याची जर ऑर्डर कोर्टानं दिली, पण कोर्ट असंही राज्य निवडणूक आयोगाला म्हणालं की जिल्हा परिषद आणि महानगरपालिका ज्या निवडणुकांची अजून घोषणा झालेली नाहीये त्या निवडणुकाची तुम्हाला जर घोषणा करायची असेल तर तुम्ही ती घोषणा करू शकताय, मात्र त्यासाठी तुम्हाला कोर्टाचा अंतिम निर्णय म्हणजे 21 जानेवारी 2026 रोजी जी सुनावणी होईल त्या सुनावणीनंतर कोर्ट जो निर्णय देईल त्या निर्णयाला तुम्ही म्हणजे महानगरपालिका आणि जिल्हा परिषदाच्या निवडणुका देखील बांधील असतील हे कोर्टानं स्पष्ट केलेलं आहे. म्हणजे कोर्टानं निवडणुकीला कुठल्याही स्थगिती दिलेली नाहीये. फक्त नगरपंचायत आणि नगर परिषदेच्या निवडणुका तर सुरू राहतीलच, पण पुढच्याही निवडणुका घोषित करायला परवानगी खरं तर कोर्टानं दिलेली आहे असं आपल्याला म्हणावं लागणार आहे. कारण वृषाली, मागच्या 2 सुनावणीवेळी कोर्टानं त्या निवडणुकींची घोषणा करायला परवानगी दिलेली नव्हती. राज्य निवडणूक आयोगानं त्यावेळी कोर्टामध्ये स्पष्ट केलेलं होतं किंवा राज्य निवडणूक आयोगानं कोर्टाला सांगितलेलं होतं की आम्ही जिल्हा परिषद आणि महानगरपालिकाच्या निवडणुकीची घोषणा तुमचा निर्णय येईपर्यंत करणार नाही, हे राज्यामध्ये स्पष्ट राज्य निवडणूक आयोगाच्या वतीनं स्पष्ट केलेलं होतं. आपण आज मात्र कोर्टानं सांगितलेलं आहे की तुम्ही महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकांची घोषणा करू शकता, हे कोर्टानं आज स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळं 31 तारखेपर्यंत सुनावणीमध्ये नेमकं काय होतं हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.